ते म्हणजे <clears throat> चला तर पाहूयात मग शेकडेवारीवर आधारित हे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या ठिकाणी पाहतोय. आपण कालच्या तासामध्ये पाहिलेले होतं की म्हणजे दिलेल्या संख्येचे टक्के काढायचे, तर त्यासाठी काय वेगळं करायचं, तर काहीच करायचं नाही. काय करायचं मग इथं आता आपण पाहिलेलं आहे, अं, बघा twenty five percent of two hundred म्हणजे ज्याची संख्या आहे ती लिहा, त्याच्यानंतर गुणिले ट्वेंटी फाय लिहा आणि त्याच्यानंतर भागिले शंभर लिहा. हे सूत्र लक्षात राहू द्या काय करायचंय तर. त्यानंतर हे दोन हे दोन झिरो कॅन्सल होतील आणि मग हे ट्वेंटी फाय टू जा फिफ्टी, तर मग किती झाले दोनशेचे पंचवीस टक्के म्हणजे पन्नास. ठीक आहे, काय आलं आता, चला समजलं का? आवाज येतो का?
Yes. Yeah. Yes.
बर, समजलंय का हे काय केलंय तर?
Yes.
बघा आता इथं आपल्याला काय करायचंय, forty percent of one hundred fifty म्हणजे दीडशेचे चाळीस टक्के काढायचे. म्हणजे आपल्याकडं समजा दीडशे आहेत ते लिहा, त्याच्यानंतर इंटू फॉर्टी लिहा जशास तसं, वन आणि हंड्रेड लिहा खाली. आता हा झिरो हा झिरो कॅन्सल होईल, हा झिरो आणि हा झिरो कॅन्सल होईल. मग आता ट्वेंटी फिफ्टीन फोर जा किती झाले मग सिक्स्टी, म्हणजे हे झाले थोडक्यात त्याचे, म्हणजे एकशे पन्नासचे चाळीस टक्के म्हणजे हे किती झाले साठ. समजलं का? आता ऐंशीचे दहा टक्के, ऐंशीचे दहा टक्के म्हणजे ऐंशी लिहायचे, दहा लिहायचे गुणाकारात आणि भागाकारात शंभर.
Yes.
हे झिरो कॅन्सल, हे झिरो कॅन्सल इकडे, मग एट वन जा एट, म्हणजे ऐंशीचे दहा टक्के किती आले आठ.
Eight.
आता लक्षात घ्यायचं दहा टक्के काढायचे आपल्याला, कधीही लक्षात घ्या कोणत्याही अंकाचे दहा टक्के ज्या वेळेला काढायचे असतील तर त्या अंकावर जर झिरो असेल तर तेवढाच झिरो कमी करा.
Eight.
बघा इथं काय आहे ऐंशी, शॉर्टकटमध्ये सांगतो, याचे दहा टक्के काढा, हे झिरो कॅन्सल करून टाका, म्हणजे आला आन्सर किती आठ. हे शॉर्टकटमध्ये हा, हे लक्षात राहू द्यायचंय. समजा मी म्हटलो तुम्हाला पंचवीसचे दहा टक्के काढा, आता इथं झिरो नाही, काय करायचं ते पंचवीसचे दहा टक्के काढताना दोन्हीच्या मध्ये फक्त पॉईंट लावा, टू पॉईंट फाय, हे झाले दहा टक्के. समजा मी म्हटलो तुम्हाला की वन हंड्रेडचे दहा टक्के काढा. तर मग काय करायचं, याच्यावरचा फक्त एक झिरो काढून टाकायचा, टेन झाले.
Ten
समजलं का? समजा मी म्हटलो थर्टी फायचे दहा टक्के काढा, तर दहा टक्के काढा म्हणजे ह्याच्यात फक्त
three point five.
Yes, फक्त पॉइंट लावा. समजलं ना? या शॉर्ट ट्रिक्स लक्षात घ्या. आता इथं वन हंड्रेड ट्वेंटी आहे, याचा जर आपल्याला दहा टक्के काढायचं म्हटलं तर किती येतील?
Twelve point zero.
म्हणजे ट्वेल्वच येईल ना, झिरो कट होईल ना. आलं का लक्षात? हां, या पद्धतीनं टेन पर्सेंट काढायचे. हां, लक्षात घ्या. <clears throat> आता आपल्याला वन हंड्रेड ट्वेंटीचे किती काढायचे? सेवन्टी फाय पर्सेंट काढायचे. द्या ह्याला आता भाग शंभरने, हे एक झिरो कॅन्सल, एक झिरो कॅन्सल होईल. आता मग काय होईल, इथं खाली टेन आहे. आता ह्या ह्या झिरो कॅन्सल करायला वर कुठे झिरोच नाही. मग काय करायचं, फायनं दोन्हीकडे भाग द्या. फाय टू जा टेन आणि इकडे किती होईल, फाय वन जा फाय, उरला किती, हा फिफ्टीन.
Fifteen. Fifteen.
Good, fifteen. मग आता आता ह्या टू न ट्वेल्वला भाग जातो, टू वन जा टू, टू सिक्स जा ट्वेल्व. आणि आता मग फिफ्टीन आणि सिक्सचा मल्टिप्लिकेशन करायचा, फिफ्टीन सिक्स जा नाईन्टी.
Ninety.
Good. अशा पद्धतीने कॅल्क्युलेशन समजतंय ना हे? आता नाईन्टीचे थर्टी काढायचे, थर्टी पर्सेंट. ह्या भागाकारात हंड्रेड, झिरो कॅन्सल करा, हे झिरो इकडे कॅन्सल करा, खालचा भाग संपला, म्हणजे नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन. समजलंय ना हे? फिफ्टीचे ट्वेल्व पर्सेंट काढायचे, ह्या खाली हंड्रेड, फिफ्टी इंटू ट्वेल्व लिहायचं आणि हंड्रेडला हे झिरो कॅन्सल होईल. आता इकडे मग फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, पुन्हा मग इथं टू वन जा टू, टू सिक्स जा ट्वेल्व, आन्सर आलं सिक्स. समजलं का?
Yes.
Good. आता मग इथं थ्री हंड्रेडचे किती करायचे आपल्याला? Sixty percent. हे झिरो, हे झिरो कॅन्सल, this zero आणि हा झिरो कॅन्सल होईल. आता मग काय राहिलं, इथं सिक्स आणि थर्टीचा गुणाकार राहिला, सिक्स थ्री जा एटीन आणि पुढचा झिरो लावून टाका म्हणजे वन हंड्रेड एटी. त्यानंतर पुढचा प्रॉब्लेम आहे थाउजंडचे पाच टक्के काढायचे. बघा आता या पद्धतीनं इथले दोन झिरो जातील, यातले दोन झिरो Cancel होतील.
Fifty.
मग टेन आणि फायचा मल्टिप्लिकेशन फिफ्टी.
Fifty.
गुड, समजलं ना आता? आता शब्दाचे, आता आता Word Problems आहेत.
One.
आता Word Problems आहेत, नीट बघा. एका वर्गात चाळीस विद्यार्थी आहेत, म्हणजे फॉर्टी स्टुडंट्स आहेत. आता बघा, धर्मराज जॉईन झाला का?
हो.
कुठे होता एवढे दिवस?
पप्पा बाहेर जात होते सर, त्याच्यामुळं.
बर बर ठीक आहे. आता रोज जॉईन होऊ, महत्वाचा भाग चाललेला आहे. हा ठीक आहे, चला. एका वर्गात चाळीस विद्यार्थी आहेत, त्यापैकी पन्नास टक्के मुली आहेत. वर्गात मुली किती? बघा आता, म्हणजे चाळीसचे काय करायचे तर आपल्याला पन्नास टक्के काढायचे. मग काय करायचे? Forty into fifty divided by hundred.
Twenty.
Yes, तोंडी उत्तर निघतंय. चाळीसचे शंभर टक्के म्हणजे चाळीस आणि पन्नास टक्के म्हणजे त्याचे अर्धे, म्हणजे हे झाले किती येणार डायरेक्ट ट्वेंटी. पण आपण प्रोसेसनं जाऊ. इकडे झिरो, इकडे झिरो गेला, इकडे झिरो, इकडचा झिरो गेला. आता फोर आणि फायचा मल्टिप्लिकेशन ट्वेंटी. ओके, समजलं का आता? तोंडी उत्तर निघतंय, काढता आलं पाहिजे. चला पुढे जाऊयात आता नेक्स्ट प्रॉब्लेम. एका पिशवीत दोनशे संत्रे आहेत. किती आहेत? टू हंड्रेड ऑरेंज आहेत. आणि मग त्यातील पंचवीस टक्के संत्री सडलेली आहेत. पंचवीस टक्के सडलेले आहेत. आता संत्रे दोनशे आहेत, पण टक्के स आपल्याला पंचवीस सांगितले नाहीत सडलेल्या, टक्क्यामध्ये सांगितलेत आपल्याला किती टक्के सडल्यात. मग दोनशेचे पंचवीस टक्के काढा. आता सरळ सरळ गोष्ट आहे. शून्य, आता समजा तोंडी काढायचं म्हटलं की पटकन निघल. बघा दोनशेचे पन्नास टक्के शंभर आणि पंचवीस टक्के म्हणजे किती झाले? पन्नास.
Fifty.
Yes, fifty येणार त्याचा आन्सर. पण नाही समजलं तर डायरेक्ट आपलं सूत्र मांडा. कोणतं घ्या, किती संत्री, एकूण संत्री किती टक्के गुणिले टक्के आणि भागिले शंभर. हे दोन झिरो कॅन्सल, दोन zero cancel, twenty five to जा फिफ्टी. ओके, आन्सर तेच येणार. चला पुढे जाऊयात. Next problem will see now. <clears throat> एका शाळेत पाचशे विद्यार्थी आहेत, म्हणजे फाय हंड्रेड स्टुडंट्स आहेत. त्यापैकी वीस टक्के विद्यार्थी खेळात भाग घेतात. तर खेळात भाग घेणारे
Hundred.
आता बघा,
Hundred.
Good. बघा आता, आता आपल्याला सरळ सरळ बघा काय करायचंय, पाचशे विद्यार्थी आणि याचे वीस टक्के.
Hundred.
मग काय करा, भागिले लिहा शंभर. अहो, हे दोन झिरो कॅन्सल होऊन जातील. करा मल्टिप्लिकेशन, ट्वेंटी फाय जा हंड्रेड. Very good, good.
Hundred.
म्हणजे आता तुम्हाला समजायला लागलेलं आहे आणि तुम्हाला समजायला लागलं की मग मला बरं वाटतं की आता कुठेतरी मुलं चांगल्या ट्रॅकवर आहेत, सगळ्यांना समजायला लागले. या वर्षामध्ये
Eighty. Eighty. Eighty.
Yes, लगेच कळतंय त्याचा आन्सर. तर आता तुमच्या लक्षात येतंय काय आहे. तर मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितलंय, शॉर्टमध्ये कसं करायचं. एट हंड्रेड आहे, याचा दहा टक्के काढायचंय. कोणताही अंक असू द्या, दहा टक्के काढायचा असेल तर त्याचा एक झिरो कमी करा, एटी आन्सर येणार. आलं लक्षात? मग आता इथं काय करायचं, Eight hundred into ten, आपल्या फॉर्म्युल्याने जाऊ.
Yes.
हे टू झिरो कॅन्सल करा, एट टेन जा एटी. ओके, हे आन्सर या पद्धतीनं. चला नंबर नेक्स्ट. एका पुस्तकाची किंमत चारशे रुपये आहे, त्यावर पाच टक्के सूट मिळाली.
Twenty. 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 Twenty.
आता बघूयात मग, लगेच कळतंय आपल्याला.
Twenty.
Yes, दोन झिरो कॅन्सल.
Twenty.
हुशार झाली मुलं आता खूप.
Twenty.
गुड, ट्वेंटी. पुढचा नंबर नेक्स्ट. चला, एका परीक्षेत दोनशे गुणांचे प्रश्नपत्र आहे, म्हणजे प्रश्नपत्रिका म्हणूया.
One hundred twenty.
वा, क्या बात है.
One hundred twenty.
बघा आता तुम्हाला पटकन कळायला लागले काय आहे तर, लगेच गुणाकार. Very good. एका गावात लोकसंख्या किती आहे? वन थाउजंड, एक हजार लोकसंख्या आहे.
One
त्यातील पस्तीस
three hundred
Three hundred
टक्के लोक
fifty.
fifty.
महिला आहेत.
Three hundred.
आ सांगा पटकन किती?
Three hundred fifty.
Fifty.
Three hundred fifty. Fifty.
Three hundred fifty. Good, three hundred fifty येऊन जाणार. चला थ्री हंड्रेड फिफ्टी येणार. एका गावात बघा किती लोकसंख्या आहे, वन थाउजंड. काहीच नाही, ते वन थाउजंड लिहा आणि थर्टी फाय लिहा, भागाकारात शंभर लिहा आणि दोन शून्य कट करून टाका. थर्टी फाय इंटू टेन, आपल्याला माहिती आहे कोणत्याही अंकाला टेननं मल्टिप्लाय मल्टिप्लाय केल्यावर पुढे त्याच्या झिरो लागतो, म्हणजे three hundred fifty is the answer. Okay, number next. आपण आता पुढे जातोय. एका बादलीत, बादली म्हणजे बकेट, तर किती लिटर पाणी आहे त्यामध्ये? सिक्स्टी लिटर वॉटर आहे. ओके. त्यानंतर त्यातील पंचवीस टक्के पाणी काय झालं? वापरलं. तर वापरलेले पाणी किती? वापरलेलं पाणी विचारलं हा आपल्याला. मग आता इथं सिक्स्टी आहे, त्याचं ट्वेंटी फाय, मग किती पाणी असेल? हंड्रेड. सेम तोच फॉर्म्युला, काहीच नाही बदल, काय करायचं नाही.
Twenty
टेन वन जा टेन, सॉरी फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, फाय फाय जा ट्वेंटी फाय. दोन्हीकडे भाग दिला आता. मग ह्या टू न पुन्हा इकडे भाग जाणार. टू वन जा टू, टू थ्री जा सिक्स, थ्री आणि फायचा मल्टी थ्री आणि फायचा मल्टिप्लिकेशन करा, तर तो म्हणजे झाला फोर्टीन.
fifty.
कधीही लक्षात घ्या. आता आता श आ
Sir, हे नाही समजलं. ते नाही समजलं.
बर, हे नाही समजलं ना? बघा काय करायचं, उदाहरण सांगतो आता आणखी. काय केलंय आपण इथं? वेगळं काहीच केलं नाही. बघा, सिक्स्टी लिहा, जेवढं किती लिटर पाणी ते लिहायचं, किती टक्के लिहिले त्याला ते टक्के लिहा आणि द्या ना शंभरनं भाग याला, काय बिघडत नाही. मग हे झिरो कॅन्सल, हे झिरो कॅन्सल झाला. आपल्याला माहिती आहे अंशामध्ये आणि छेदामध्ये जर शून्य शून्य असतील, अशी संख्या असतील तर त्याचे दोन झिरो असतील तर ते कॅन्सल होणार. पण एक झिरो वरती आणि खाली दोन आहेत तर एकच कॅन्सल होणार. बघा आता मग काय होणार इथं? आता इथं ही संख्या बनली काय, काय बनली? सिक्स इंटू ट्वेंटी फाय आणि खाली बनली टेन. मग आता काय झाला? आपल्याला सरळ सरळ माहिती आहे, एक तर तुम्ही सिक्सचा टेबल ट्वेंटी फाय पर्यंत म्हणा, मग काय ट्वेंटी फायचा म्हणा सिक्स पर्यंत, म्हणजे ट्वेंटी फाय सिक्स जा किती झाले? One hundred fifty upon ten. मग आपल्याला पुन्हा तेच माहिती आहे, झिरो झिरो कॅन्सल, आन्सर आलं फिफ्टीन. आलं का लक्षात आता?
Yes.
हां, आता शॉर्टमध्ये सांगतो अजून एकदा की कसं करायचं.
Yes.
आपल्याला जर पंचवीस टक्के कधीही तोंडी विचारलेलं असेल, जर समजा आपल्याला ऐका आता, समजा हे सिक्स्टी आहे किंवा एक आपण धरूया तिथं हंड्रेड आहे, दिलेला अंक बघायचा. तुम्हाला जर विचारलं समजा इथं सिक्स्टी पर्सेंट आहे तर सिक्स्टी पर्सेंटचा हंड्रेड पर सिक्स्टीचा हंड्रेड पर्सेंट किती? तर ते सिक्स्टी. समजा तुम्हाला विचारलं सिक्स्टीचं समजा इथं सेवन्टी फाय पर्सेंट किती, तर इथं त्याचे चार तुकडे करायचे. लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्यायची, चार तुकडे करायचे सिक्स्टीचे आणि चार तुकडे करून आपल्याला तीन तुकड्याचा मोजायचं, म्हणजे किती झाले? फॉर्टी फाय, बरोबर का? म्हणजे त्यानंतर तुम्हाला विचारलं Fifty percent किती, सिक्स्टीचे फिफ्टी पर्सेंट किती, तर याचे डायरेक्ट हाफ करून टाकायचे थर्टी.
Yes.
आणि तुम्हाला विचारलं ट्वेंटी फाय किती, ट्वेंटी फाय पर्सेंट किती सिक्स्टीचे, तर याला लगेच फोरनं भाग देऊन टाकायचा. आलं का लक्षात?
Fifteen.
फोरने भाग दिला तर किती येणार? फिफ्टीन. या पद्धतीने आन्सर येत असते, हे लक्षात घ्या.
Fifteen.
आता नेक्स्ट आहे पुढे, एका वर्गात ऐंशी विद्यार्थी आहेत.
एका वर्गात विद्यार्थी किती इथं ऐंशी आहेत. बघा किती विद्यार्थी आहेत एका वर्गात, एटी म्हणजे ऐंशी विद्यार्थी आहेत. त्यापैकी पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांनी परीक्षा पास केली. आता जर समजा पंच्याहत्तर टक्के ऐंशी विद्यार्थी, ऐंशी गुणिले पंच्याहत्तर भागिले शंभर. ओके, सूत्र म्हणजे काय करा, झिरो झिरो कॅन्सल. मग आता इथं काय करायचं, टू टू फाय टू जा टेन आणि इथं किती फाय फिफ्टीन फाय जा सेवन्टी फाय. मग आता इथं टू वन जा टू आणि इथं टू फोर जा एट. मग आता फोर आणि फिफ्टीनचा मल्टिप्लिकेशन किती येणार, सिक्स्टी. म्हणजे एटीचे एटीचे Seventy five percent किती झाले, Sixty.
Sixty. Sixty.
आता तुम्ही एटीला अजून शॉर्टमध्ये एटीला डायरेक्ट थ्री अपॉन फोरनं मल्टिप्लाय करू शकता.
Sixty.
बघा फोर, बघा फोर टू जा एट आणि आन्सर आता ट्वेंटी थ्री जा सिक्स्टी. चला कधी लक्षात घ्यायचं, म्हणजे जर सेवन्टी फाय पर्सेंटने विचारलं असेल तर डायरेक्ट थ्री पॉ थ्री अपॉन फोरनं मल्टिप्लाय करा, म्हणजे हे सूत्र लिहायची सुद्धा गरज नाही. कधी लक्षात घ्या. समजा आता तुम्हाला विचारलं की याचे याचे सेवन्टी पर्सेंट काढा, सेवन्टी फाय पर्सेंट काढा, कोणत्या अंकाचे देऊ द्या, त्याला कितीनं मल्टिप्लाय करा, थ्री अपॉन फोरनं. समजा तुम्हाला म्हटलं की नाईन्टी आहे किंवा नाईन्टीपेक्षा आपण काय करू वन हंड्रेड घेऊ. वन हंड्रेडचे किती पर्सेंट काढा, सेवन्टी फाय पर्सेंट. मग आता इथं one hundred into three upon four direct भाग देऊन टाकायचा, ट्वेंटी फाय आणि ट्वेंटी फाय थ्री जा सेवन्टी फाय, तेच त्याचा आन्सर. परंतु जर समजा आपल्याला वाटलं कोणतंही देऊ द्या, नाईन्टीचं करून बघू एकदा, ninety upon ninety into three upon four. मग काय करायचं, याला भाग कसा द्यायचा मग बघा, तर आपल्याला भाग जातोय का हे शोधायचंय. मग बघा भाग येणार येणं डायरेक्ट जाणार नाही, मग इथं काय होईल, पॉईंटमध्ये जाणार ही संख्या. बघा आता नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन आणि डिवायडेड बाय फोर. मग आता फोर फोरनं काय करा बघूयात, आता पुढे जाऊ, ट्वेंटी सेवनपर्यंत फोर सिक्स जा ट्वेंटी फोर म्हणजे सिक्स जा, आणि मग पुढे उरले किती थ्री. मग हे पुन्हा आणखी फोर सेवन जा ट्वेंटी एट, पुन्हा उरले किती टू उरतात. मग टूला भाग जात नाही, मग पॉईंट द्यायचा याच्यावर झिरो, आणि मग म्हणजे याचा आन्सर येणार सिक्स्टी सेवन पॉईंट फाय. म्हणून मग अशा पद्धतीनं निघले. आता पुढे आहे शेवटचा भाग पाहूयात, तो म्हणजे एका एका शेतात अरे वा, लगेच.
Sixty.
Good.
Sixty. Sixty. Sixty.
Good. आता आपल्याला माहिती आहे, सगळ्याला आपल्याला समजलंय सिक्स्टी येत आहे. बघा म्हणजे कसे four hundred into fifteen upon hundred, fifteen four जा सिक्स्टी, हे त्याचा आन्सर.
Sixty.
तर समजलंय सर्वांना हे? कोणाला अडचण आहे का काही?
Yes. Yes.
नाही ना?
Yes. Yes.
Good.
No. No.
ठीक आहे. तर मग या ठिकाणी काही क्वेश्चन्स आहेत, उद्या इंग्लिशमध्ये काही क्वेश्चन घेऊ आणि मग पुढचा भाग आपण पाहूया. तर या ठिकाणी आपण थांबत आहोत आणि आज टाकतोच तुम्हाला साठी करण्यासाठी.